तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वे? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्लॉगमध्ये. तर सर्वात प्रथम मित्रांनो, आपले काही दिवसापासून व्लॉग्स येत नव्हते, त्याच्या मागचं जे काही कारण आहे ते तुम्हाला येत्या दोन तीन व्लॉगमध्ये मी सांगेनच. तर मित्रांनो, आजचा काय कंटेंट आहे, आजचा काय व्लॉगचा विषय आहे, तो तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं तर कळालंच असेल. तर मित्रांनो, आज आपण जात आहोत माझ्या भाचीच्या म्हणजेच की रियाच्या बड्डेला. रियाच्या बड्डे रिलेटेड आम्ही शॉपिंग केलेली, त्याचा व्लॉग आम्ही यूट्यूबवरती अपलोड केलेला. तर तो तुम्हाला तुम्ही नसाल तर बघितला तर तो व्लॉगची जी काही लिंक आहे ती कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नक्की पिन करेन, तर तो ब्लॉग तुम्ही बघा. तर चला मग आजचा व्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात आपली सिंपल अशी आउटफिट. आपल्याला जायचं आहे ग्राउंड फ्लोअर. मित्रांनो, आपल्याला आता रियासाठी आहे ना गिफ्ट घ्यायचं आहे, त्यासाठी जाऊया सुपर मार्केटमध्ये. बघूया कॅडबरी सेलिब्रेशन घेऊन जाऊया, बेस्ट पडेल, एकदम सुंदर पण आहे आणि तिला आवडेल सुद्धा. चला, आपल्याला असं आपल्या बिल्डिंग खाली मस्त अशी एक सुपर मार्केट आहेच, सो चला आतमध्ये जाऊया. मित्रांनो, हा आपला दादा आहे, आपल्या बिल्डिंग खाली त्याचं सुपर मार्केट आहे, त्याच्या इकडनं कॅडबरी सेलिब्रेशन घेतलेलं आहे. सो चला आता निघूया आणि डायरेक्ट बस स्टॉपवरती भेटतो तुम्हाला. मित्रांनो, मी आता आलेलो आहे बस स्टॉपवरती. आता बघूया बस किती वाजता येते. निघाय भरपूर लवकर निघालो आहे, पण बस बराच वेळ उभा राहिलो मी इथे स्टॉपवरती, पण बस काय आली नाही. पण ठीक आहे, बघूया बस लवकरात लवकर येईल आणि आपण तसंच निघू. तर मित्रांनो, फायनली रियाच्या घरी आलेलो आहे मी. इथे रिया, रिया इकडे तर बघ, आपल्या मित्रांना हाय का हाय. रियाचा बड्डे आहे आज. रियानी सिम्पलशी अशी ड्रेसिंग केलेली आहे. नंतर तिच्या बड्डेचा जो कॉस्ट्युम आहे ती नंतरला घालणार आहे. पण आता आपले डेकोरेशन करण्यासाठी दादा आलेले आहेत, तर ते बोलतात कुठेतरी डेकोरेशन चांगल्या ठिकाणी करणार आहेत, इकडे करतील किंवा इकडे करतील, जसं त्यांना कम्फर्टेबल वाटेल, जसं सुंदर दिसेल त्या ठिकाणी ते करणार आहेत. सो मित्रांनो, आता आपल्या डेकोरेशनला सुरुवात झालेली आहे आणि रिया सारख्यांना बेडरूममध्ये तिच्या पळत होती, कारण बाहेरचा ना त्या बलून फुगवण्याची जी मशीन आहे ना तिचा आवाज थोडा कर्कश आहे. आणि मी विचार केला की रियाशी कॉन्व्हर्सेशन मला थोडं मोठं करायचं आहे, ते हॉलमध्येच करूया, पण मी काहीतरी बोलणार पण तुम्हाला काहीच ऐकायला येणार नाही.
यश मामाकडे यश मामाकडे मोबाईल वाला आयफोन आहे.
सो अरे सगळ्यांना माहिती आहे माझ्याकडे आयफोन आहे ते. इकडे पहिले आपण बोलूया इकडे.
पहिले सगळ्यांना माहिती असणार आयफोन आहे तुझ्याकडे.
हो माहिती आहे, तू इकडे पहिले आपण बोलूया आपल्या ऍपल वाला, बरोबर.
ऍपल वाला.
तर मित्रांनो रियाला आपण काही प्रश्न विचारूया, काही म्हणजे दोन तीनच प्रश्न विचारणार आहे. सो रिया, सर्वात पहिला प्रश्न मला असा तुला विचारायचा आहे की तुझा हा कितवा बर्थडे आहे?
फाय
फाय बर्थडे म्हणजे की मित्रांनो हिला वर्ष कंप्लीट झालेले आहेत पाच. आणि आता तुला ह्या बर्थडे मध्ये मम्मा काय अशी स्पेशल गिफ्ट देणार आहेत?
फाय गिफ्ट आणि फाय किशी मी देणार.
रियाचे पाच वर्ष कंप्लीट झालेत आता, तर दीदी तिला पाच गिफ्ट देणार आहे आणि रिया त्याच्या बदल्यामध्ये म्हणजे दीदीला ती फाय किस देणार आहे. ओके, बरोबर ना? हेच हेच डील फायनल झालं ना मम्मामध्ये आणि तुझ्यामध्ये. सो मित्रांनो आता आपण रिया रिया आपल्याला सूरज दादा तुला माहिती आहे ना? सूरज दादा कसा करतो एकदा आपल्या ऑडियन्सला दाखवशील का? हा, तिथे उभी राहा, तिथे उभी राहा. हा का मित्रांनो, आता तो सूरजचा डान्स पण करणार आहे आणि निकीचा फेमस डायलॉग पण रिया बोलणार आहे. दादा कसा करतो?
चाकू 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 चाकू.
ओके. आणि आपली निकी दिदी कशी बोलते?
नाही, हे काय करताय काय?
असं नाही, असं नाही, असं नाही, व्यवस्थित बोल. हा, कशी बोलते निकी दिदी? बाई कशी बोलते?
बाई,
हा काय प्रकार?
हे काय प्रकार?
<laughs> सो मित्रांनो आपली रिया बिग बॉस बघते. रिया मी काय बोलतो,
मी बिग बॉस नाही बघत.
नाही बघत मग काय बघतेस?
असंच कर.
टाइमपास करते ना बघून.
Timepass timepass.
आज मला एक सांग ना, आपल्या बिग बॉस मध्ये कोण जिंकणार आहे?
बिग बॉस मध्ये अं,
कोण जिंकणार आहे, सूरज दादा की निकी दिदी?
सुरज दादा.
सूरज दादा. बघा मित्रांनो, रिया पण सूरज दादाला सपोर्ट करते. आपल्या सूरज भावाला सपोर्ट करा. सो चला मित्रांनो, आपला डेकोरेशन करणारा दादा होता, त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं आणि तो निघून गेला. तर त्यांनी डेकोरेशन बघा सुंदर केलेलं आहे. हॅपी बर्थडे रिया. आणि प्लस त्यांनी साईडला जो गेट बांधलेला आहे तो एकदम सुंदर बांधलेला आहे. तर मित्रांनो आता आपण रियाच्या आजी आजोबांना तुम्हाला भेटवूया. रिया दाखवायचं आजी आजोबांना? येस, चला बोल जा, बोल कोण? हा ओके. मित्रांनो <laughs> बोललो बोललो मित्रांनो पण बोललो. तर मित्रांनो आता रियाची थोडीशी तयारी बाकी होती, ती तयारी आता दीदी करते.
अजून पण आहे बाकी तयारी.
पण
पंख पण, विंग्स पण लावायचे तिला, ग्लव्स घातलेले. फायनली रियाची तयारी झालेली आहे. रियाचं पूर्ण ड्रेसिंग कंप्लीट झालेली आहे. आता इकडे जिजू फोटोज काढतात तिचे. तुम्ही बघू शकतात रियाची पूर्ण ड्रेसिंग. रियाने मस्त सुंदर असा हेअरबँड घातलेला आहे, मागे विंग्स आहेत आणि हातात ग्लव्स आहेत, हातात जादूची छडी पण आहे, पायात सुंदर असे सॉक्स पण घातलेले आहेत. सो आता फक्त अजून थोडेसे गेस्ट येणं बाकी आहे, म्हणजे सगळेजण आल्यानंतर मग आपल्या सेलिब्रेशनला पण सुरुवात होईल.
वाढदिवस समारंभ होत आहे, तर सर्वांचे हार्दिक स्वागत.
जिजू जरा होऊन जाऊ द्यात, जिजू जिजू जरा होऊन जाऊ द्यात.
आज या ठिकाणी आमचे धडाडीचे कार्यसम्राट युट्यूबर श्री यश आडिवरेकर यांचे आगमन झालेले आहे व तो एक ब्लॉग बनवत आहे. तर या प्रसंगी श्री वालावलकर सार्वजनिक बर्थडे उत्सव मंडळातर्फे त्यांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
धन्यवाद. जिजूंनी माझं इथे स्वागत केलेलं आहे आणि नाही नाही ते नाही दाखवत आहे, ते नाही दाखवत आहे, ते नाही दाखवत आहे, ते नाही दाखवत आहे.
रिया काय बोलते माहिती त्याला? त्याची मगाशी तो विसरला. अरे बोल ना मित्रांनो.
अ, तर ही माझी दीदी म्हणजे की रियाची मम्मी आणि हे रियाचे पप्पा.
आणि हे माझे सासरे.
ओके, हाय करा जिजू, हाय हाय हाय. हा चला.
आणि हे माझे दोन दीर, ओम आणि चिन्मय.
हॅलो.
हाय बोला. आणि हे माझे लाडकी सासरे.
हॅलो.
हाय.
Hello hello.
हे म्हणतो हातात घेऊन स्पीकर.
या ठिकाणी हॅलो.
तो प्रचार करतोय.
प्रचार करतोय. वाढदिवसानिमित्त आमची पूर्ण फॅमिली या ठिकाणी जमलेली आहे, तर सर्वांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
तुम्हाला कसं वाटते?
तर या प्रसंगी आपलं जरा मत सांगा.
एवढं?
आम्ही आलो तेव्हा खूप, आता आमची आमची फॅमिली खूप खूप आनंदात आहे आणि आता आम्ही खूप एन्जॉय करणार आहोत सगळे मिळून.
वा, जबरदस्त.
आम्हाला पण खूप आनंद झाला आहे आणि सर्व आम्ही एकत्र गोळा झालो भावंड, त्यामुळे खूप बरं वाटतं.
माईक दे.
रिया आमची स्वीट प्रिन्सेस असल्यामुळे आम्हाला आनंद होत आहे तिचा पाचवा बर्थडे सेलिब्रेशन करायचा आणि त्यानिमित्ताने आपली फॅमिली एकत्र आलेली आहे, ह्याचा आनंद अजून आम्हाला होत आहे, द्विगुणित झालेला आहे.
खूप आनंद झालेला आहे. फॅमिली सगळी एकत्र आले. रियाचा पाचवा बर्थडे.
नवीन पाहुणा पण ऍड झाला.
नवीन पाहुणा पण आहे.
आजींचं मत.
आमच्या रिया बाळाचं आज पाचवा बर्थडे आहे. सगळी आमची फॅमिली आली आहे. खूप मजा आहे, खूप आनंद झालाय आम्हाला.
बोला.
रियाच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सर्व एकत्र जमलेलो आहोत. आनंद आहे. ओके.
ओके.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. One two four.
मित्रांनो, रियाचे आजोबा त्यांची कला सादर करतायत आणि माझं सर्वात आवडीचं गाणं बोलतायत.
लिखता चला जाऊं, लिखता चला जाऊं, मेरे गीतों में तुझे ढूंढे जग सारा, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा,
कॉन्टेंट पे कॉन्टेंट.
मेरे मन को किया तूने क्या इशारा.
मित्रांनो, सुंदर गाणं बोलताय, सुंदर, एकदम भारी.
आजा तेरा आंचल ये प्यार से मैं भर दूं, प्यार से मैं भर दूं, खुशियाँ जहाँ भर की तुझको नजर कर दूं, तुझको नजर कर दूं, तू ही मेरा जीवन, तू ही जीने का सहारा,
वा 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 वा, एकदम भारी गाणं, एकदम भारी.
मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे
दीदी, कसं वाटतंय?
मस्त.
चिन्मय, कसं वाटतंय?
किया तूने क्या इशारा.
हा, के- केली याची ओळख केली. यांची यांची बाकी आहे, यांची बाकी आहे. हा, यांची बाकी आहे.
हे हे माझा मोठा दीर आहे.
ओके, हाय करा एकदा, हाय होऊन जाऊ द्यात, एकदा हाय होऊन जाऊ द्यात.
हा, हे आमचे भाऊजी आहेत, हे माझे सासरे आहेत आणि हे माझे सासरे आहेत, म्हणजे रियाचे आजोबा.
आजोबा.
या ठिकाणी तेजस्विनी वालावलकर या एक उत्कृष्ट असं एक गाणं प्रस्तुत करत आहेत, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
एकदा ताई परत एकदा गाणं सादर करते सोलो मध्ये.
पुकारता चला हूँ मैं गली गली बहार की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की। पुकारता चला हूँ मैं गली गली बहार की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की। पुकारता चला हूँ मैं.
ये ना, अरे उपास
ये दिल लगी शौकिया सलाम की, यही तो बात हो रही है काम की. कोई तो मुड़ के देख लेगा इस तरह, कोई नजर तो होगी मेरे नाम की. पुकारता चला हूँ मैं. सुने मेरी सदा तो किस यकीन से, घटा उतर के आ गई जमीन पे. रही यही लगन तो ए दिले जवां,
मित्रांनो, जरी गणपती बाप्पा विसर्जन झाले असतील तरी कोकणी माणसाला बाला डान्स खूप प्रिय असतो. सो आता सगळेजण बाला डान्स पण सादर करतायत. आता पिहू दिदीने सगळ्यांना मोटिवेट केलेलं आहे. जरी गणपती बाप्पा विसर्जन झालेले असतील तरी कोकणी माणसाच्या मनात ना काय गणपती बाप्पा विसर्जन होत नाही. सो सगळ्यांना आवडलंय आणि आता करताय सगळेजण बाला डान्स. बाला डान्सला बाला डान्सला सुरुवात होत आहे.
रिकी
जय
ए सरका ए सरका जीजू, जीजू सरका लवकर. ए जिजूंचा पाय बघा, पाय धरलाय तो.
चिन्मय आवाज,
भाऊ थांब, आम्ही डान्स करतोय तुझ्या बर्थडेला.
चिन्मय आवाज वाढव.
मला पावले गाण्या धावले किती गुण गावले तू.
पूर्ण वालावलकर परिवार बाला डान्स सादर करतोय.
शूटिंग मध्ये ये फक्त. हे बघ जीजू पण थोडंच करतायत ना, थोडंच.
तेवढा कर, हात कर. जास्त नाही तर हे करा.
मित्रांनो, आता आपल्या रियाच्या बर्थडेच्या सेलिब्रेशनला सुरुवात होते. तर दीदीनी पाच दिवे सुद्धा पेटवलेले आहेत. आता तळी पण तयार आहे.
ते आम्ही नाही लावत. मम्मीच्या मम्मी.
मावशी पण आली. मावशी जरा ट्रॅफिक मध्ये अडकलेली, काय हरकत नाही, एकदम राईट टाइम वरती आलेली आहे.
Okay
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Riya. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Riya. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. रिया जियो हजारों साल, रिया जियो हजारों साल, ये हमारी आरज़ू. Happy birthday to you Riya, happy birthday to you Riya, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
मित्रांनो, सेलिब्रेशन संपलेलं आहे. आता गिफ्ट सेरेमनी चालू होईल. सगळेजण आपले आपले गिफ्ट रियाला देतील. सो चला आपण पण आपण रियाला गिफ्ट देऊया. So okay done.
रियाचा रियाचा तोंड भरलेला आहे पूर्ण. सर्वात मेन जे पार्ट होता आपल्या सगळ्या कॉन्टेंटचा तो असा होता की रियाचा पाच वर्ष कंप्लीट झालेले आहेत तिच्या, तर दीदीनी तिला पाच गिफ्ट आणलेले आहेत. सो रिया, रिया मम्मानी फाय गिफ्ट दिलेले आहेत, तर प्रॉमिस कंप्लीट करा रिया.
इकडे इकडे इथे पकडा, ह्याला पकडा. हे बघ, तुला गिफ्ट देते मम्मी.
हे बघ, पहिली गिफ्ट दिलेली आहे.
आणि हे पाय मोज, तू मोज किती आहे.
टोटली फाय गिफ्ट्स आहेत.
काम ना.
पाय
ओके.
फाय गिफ्ट दिलेले आहेत तिला.
आणि हे बघ सायकल.
तुम्हाला काय देणार?
आता मम्माला तू काय देणार होती? डील फायनल झालेली ती. चला, वन,
Thank you.
Deal complete झालेली आहे.
आणि पप्पा काय तू गेम आजोबांना आपण नंतर thank you बोलू.
आणि हे तुला मी आणली
हे घ्या गिफ्ट घ्या.
Thank you बोला.
तुला पिंक कलर पाहिजे होता ना?
Thank you बोल आजोबा. इकडे बोल रिया, रिया इकडे बोल. रिया, रिया, रिया भाऊ thank you बोल.
हम्म.
रिया,
बाबू इकडे बघ, इथे बघ
अक्षय जिजूना दे.
त्याने पण दिले गिफ्ट.
बाबू, इथे बघ, इथे बघ, हे बघ.
नाही पडणार.
आपलं सेलिब्रेशन वगैरे सगळं काही कंप्लीट झालं आहे. गिफ्ट्स वगैरे देऊन पण झालेले आहेत. आता मेन जो पार्ट असतो प्रत्येक फंक्शनचा तो असतो जेवणाचा पार्ट. तर सर्वात प्रथम आजचा मेन्यू आहे बिर्याणी, भाकरी, कोशिंबीर आणि चिकनचा रस्सा, आणि त्याचबरोबर केकसुद्धा आहे स्वीटसाठी. सो चला मग मी आता माझा डिनर एन्जॉय करतो. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. हा व्लॉग जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा.